तो तुम्ही या पत्राने त्याचे अठ्ठावीस घेतले एक माहिती केली नाही साहेब अगर वान विभागाचा होता यांनी अर्ज वर्ग केला तर वान विभागाने मला कुठलंच उत्तर दिलं नाही वान विभागाचं माझं अपील झालं मला त्यांच्याकडून कुठलंच उत्तर मिळालं नाही हा त्यांनी पेसिफिक कारण की हे बा यांनी पैसे भरण्यासाठी जे पत्र दिलेलं मला माझं पत्र बघा कोणी दिलं मला पत्र भरायला पैसे भरायला कोणी पत्र दिलं हां मग मी पैसे कोणाच्या एडवर दिलं यांच्या पावती जमा करायला कर मी यांच्याकडं गेलो नाही आले नाही पावती जमा करायला ना आला नाही शांत बोल जरा आपल्या अवकात मध्ये बात शांत बोल रे शांत बोल जरा माझ्याशी आरे पुरे करायचं नाही तुझ्या आईची गाण तुझ्या मी बात कर कुत्र्यासारखा ठोकली तुला तुझ्या काय बापाचा नोकर नाही मी तू तुझ्या तुला आत्ता मार भोत साहेब तू माझ्या आशी बात कबर केली साहेब मेरे कोण का उत्तर दे तू माझ्याशी अशी बात कबर केली तुझ्या काय बापाचा नोकर आहे का तू आरे कुणा कबर केलं माझ्याशी तुझ्या आईचा भोसडा जाऊ तुझ्या नाही तर तू दुसऱ्या साहेबांचा कुत्र्यासारखा मारलचोत नाही तुला तुझ्या आईचा भोसडा माझ्या आरे पुरे करायचा नाही भ्यांचो तू साहेब देखो क्या बोल तुझ्या आईचा तुझ्या तुकाला दाब घे ना भोत तिथल्या जमिनी शेकून घेतल्या याच्या त्याच्या माझ्याशी कार्य पुढे केला कुत्र्यासारखा मारल भयंच तू माझ्याशी बात नाही करायची तुझ्या आईचा तोडीवार वाद तुझ्या नाही तर भो

या बरोबर आपल्या लोकेश काय तुमचं असं म्हणणं आहे की तुम्हाला माहिती भेटली नाही पवार साहेब तुम्ही माहिती दिली आणि जे चोवीस रुपये भरायला दिले अठ्ठावीस रुपये जो आमच्याकडे महाविभागाचा अर्ज आहे तो आमच्याकडे वर्ग झाला वर्ग झाल्याची अठ्ठावीस रुपयाची पावती भरायला दिली हा काय आमच्याकडे याला आला नाही आला तर ती ती पण माहिती देऊ

पावती भरली ना मी पावती पैसे भरले ना साहेब हे जे ते पैसे जे तुम्हाला तुम्हाला भरायला दिले ते लॉक बुक साठी दिले कारण त्यांनी पत्रामध्ये स्पेसिफिकली नमूद केलंय रोजी हस्तांतरित केलेल्या माहिती अधिकार नियम म्हणजे तुम्ही जे डायरेक्टली अग्निशमन अधिकारी म्हणून त्यांना पत्र दिलं ना त्याच्या ऑलरेडी त्यांनी उत्तर दिलंय की माहिती दिला काय कारण त्यांनी हालचाल रजिस्ट्रा त्यांच्याकडे नाही तुमचा जो विषय आहे तुम्ही त्यांना हे हस्तांतरित केलेली माहितीची त्यांनी तुम्हाला अठ्ठावीस रुपये भरायला दिली कॉर्पोरेशनला जरा वेळ झाला

पूरा चलो क्यों थोड़ा सा था? था? बोलो साहब नहीं इसको मैं जब तक मारूंगा नहीं तब तक मैं छोड़ूंगा मेरी साइड में काम डाउन को साहेब पवार साहेब आपलं थोडक साहेब तुमचं समजा देवी विषय तुम्ही उलट माले गाली गोलस मनाची बात काही साहेब तुम्ही गलत बात काही पुन्हा तुमचं तुमचं झालं चला येस पवार साहेब येस